महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्थेच्या खारपाडा येथील सभागृहाचे खासदार सुनील तटकरे सभागृह असे नामकरण करण्यात आले. या सभागृहाचे उद्घाटन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात आजी माजी सरपंच, उपसरपंचांचा सन्मान तसेच 10वी, 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कारही मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे, पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक ब्राह्मणे, डॉक्टर पूजा, मुख्याध्यापक प्रवीण पाटील, वसुधा पाटील, एकनाथ दुधे, गजानन बोरकर, जितेंद्र ठाकूर, शांताराम बोरकर, विकास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ व स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. सभागृहाच्या नामकरणानिमित्त बोलताना संस्थेचे दयानंद भगत यांनी सांगितले की, तटकरे व भगत कुटुंबियांमध्ये 1992 पासूनचे स्नेहबंध आहेत. कैलासवासी मोरेश्वर भगत यांच्या कार्याच्या स्मृतीला उजाळा देताना तटकरे साहेबांनी संकटाच्या काळात कुटुंबासोबत खंबीरपणे साथ दिली आहे. खारपाडा परिसराच्या विकासामध्ये तटकरे कुटुंबाचा मोठा वाटा असल्याचे त्यांनी नमूद केले. मंत्री आदिती तटकरे यांनी संस्थेस व भगत परिवारास सभागृहास आपले वडील सुनील तटकरे यांचे नाव दिल्याबद्दल आभार मानले. त्यांनी खारपाडा परिसरात विविध उपक्रम राबविले असून भविष्यातही विकासात्मक धोरणे अवलंबली जातील असे आश्वासन दिले. तसेच त्यांनी पेण विधानसभा महिला राष्ट्रवादी काँग्रेस चिटणीसपदी ललिता ठाकूर आणि सचिवपदी अवंतिका म्हात्रे यांच्या निवडीचे पत्र सुपूर्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दयानंद भगत, रश्मी भगत व त्यांच्या कार्यकर्त्यांचे मोलाचे योगदान राहिले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.